सोलापुरातील भवानीपेठ ढोरगल्ली येथील रहिवासी कैलासवासी मल्लिकार्जुन शिंदे गुरुजी यांची नात व कैलासवासी देवानंद उर्फ बाळू शिंदे यांची सुकन्या पद्मश्री शिंदे हिने आर्टिफिशियल इंटेलिजन्स या पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमात घवघवीत यश प्राप्त केले आहे. पितृछत्र हरपल्यानंतर पद्मश्रीची आई सुजाता शिंदे यांनी अत्यंत बिकट परिस्थितीत तिला पाठबळ व प्रेरणा दिली. आईच्या अपार कष्टाच्या पाठबळावरच पद्मश्रीने सदरची परीक्षा उत्तीर्ण केली. पद्मश्रीने दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार बावीसमध्ये ऑस्ट्रेलिया देशातील मेलबर्न स्थित मोनाश विद्यापीठात सदर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला. दोन वर्षाच्या या अभ्यासक्रमात मोठ्या परिश्रमाने व जिद्दीने अभ्यास करून पद्मश्रीने जून दोन हजार चोवीसमध्ये सदरची परीक्षा उत्तीर्ण केली. पद्मश्री शिंदे हिच्या ज्ञानाचा समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी चांगलाच हातभार लागणार आहे. तिचे यश युवा पिढीसाठी प्रेरणादायी व आदर्शवत असावे असेच म्हणावे लागेल. पद्मश्री शिंदे हिचे ए आय परीक्षेतील यश म्हणजेच संत वीरशैव कक्कय्या समाजासाठी अभिमानास्पद बाब असल्याचे गौरव उद्गार सिद्धेश्वर शिंदे यांनी आपल्या प्रतिक्रियेतून काढले.
माझे बंधू दिवंगत श्री देवानंद मल्लिकार्जुन शिंदे यांच्या कन्या कुमारी पद्मश्री देवानंद शिंदे आर्टिफिशियल इंटेलिजन्स या पदव्युत्तर परीक्षे परीक्षेसाठी ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन मोठ मोठी कामगिरी केली आहे. यात ऑस्ट्रेलियासारख्या मोठ्या देशामध्ये जाऊन एका मोठ्या युनिव्हर्सि युनिव्हर्सिटीमध्ये तिनं पदवी धारण केलेली आहे. आमच्या शिंदे घराण्याच्या बरोबरच वीरशैव कक्कया समाजासाठी एक अत्यंत आनंददायी आणि अभिमानास्पद गोष्ट आहे.
या अभ्यासक्रमात चार सेमिस्टर म्हणजेच प्रत्येक वर्षी दोन सेमिस्टर या पद्धतीने समावेश असतो. पद्मश्रीने दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सदरची पदवी प्राप्त केली. जून दोन हजार बावीसमध्ये पद्मश्री शिंदे यांनी पुणे येथील विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधून इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनमध्ये पदवीचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी आपल्या आवडीप्रमाणे पदव्युत्तर पदवी घेण्याचा मानस व्यक्त केला. नंतर पद्मश्रीने I P L T S ही परीक्षा नंतर पद्मश्रीने I E L T S परीक्षा दिली. ती परीक्षा म्हणजेच परदेशातील प्रवेश परीक्षा असते. या विद्यापीठात दोन हजार एकवीस पासूनची त्यांची तिसरी बॅच होती. शिक्षणादरम्यान तिने गणित, संभाव्यता सांख्यिकी, न्यूरल नेटवर्क, प्रोग्रामिंग भाषा आदींचा वापर करून ए I model बनवले. तिला आंतरराष्ट्रीय अभ्यासाचा अनुभव असल्यानेच आपली कारकीर्द उज्ज्वल केली. दोन हजार बावीसच्या बॅचमध्ये एकशे पन्नास भारतीय विद्यार्थ्यांचा समावेश होता. पद्मश्री शिंदे हिने प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर, परिवाराच्या खंबीर पाठिंब्यामुळे आणि ईश्वराच्या कृपाआशीर्वादावरच तसेच कठोर परिश्रमाने सदरचे यश संपादन केले. तिच्या या यशाबद्दल समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करून कौतुकाचा वर्षाव केला आहे.
नंदाल स्वीट्स, मिठाईचं माहेरघर. लाडू, पेढा, कुंदा, बर्फी, गुलाबजामुन, काजू कतलीसह विविध गोड पदार्थ, शुद्ध तेल आणि तुपातील स्वादिष्ट पदार्थ, दुग्धजन्य पदार्थांसह नमकीनच्या व्हरायटी उपलब्ध. सण उत्सवात गोड पदार्थ खरेदी फक्त नंदाल स्वीट मधूनच. पाव किलो पेढा खरेदी करा आणि नॅपकिन भेट मिळवा. नंदाल टिफिन्स मध्ये नाश्त्यावर आठ टक्के डिस्काउंट. ही संधी दवडू नका. Nandal sweets, Nandal tiffins, Nandal fast food, Nandal bakery. पत्ता राघवेंद्र टॉवर शेजारी, माधवनगर, विजयनगर, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेहतीस बारा पंधरा.